शुभविवाह या मालिकेच्या दोन जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता भूमीने केलेली संकर्षण सोबतची डील आणि त्या डील नंतर भूमीने केलेला खूप मोठा प्लॅन सगळं सगळं आपल्या समोर येणार आहे. म्हणजे आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी एक बायको कोणत्या थराला जाऊ शकते, नक्की काय करू शकते आणि केलेलं डील सुद्धा आता तिचं पावित्र्य जपण्यासाठी कसं वापरू शकते सगळं पाहूया. इकडे दोन जुलैच्या भागामध्ये भूमी रात्री खूप अस्वस्थ असते आणि तिला आकाशची आठवण येत असते. आकाशच्या सोबतचे क्षण आठवत असताना भूमी त्याचा फोटो हातात घेते आणि आता जुन्या गोष्टी आठवत असते. ज्या वेळेला भूमी किचनमध्ये काम करत असते, आकाश मागून येतो आणि तिला मिठी मारतो. त्यावेळेला भूमी म्हणते, आकाश काय चाललंय हे तुझं? आकाश म्हणतो, असं काय करतेस, बायको आहेस ना माझी, त्यात काय लाजायचं? यावरती भूमी सांगते, अरे मी क्षितिजासाठी दूध बनवतीये, तुझं काय चाललंय? यावरती आकाश म्हणतो, क्षितिजाला तर तू तू दूध देस, पण मला बूस्टर डोस पण पाहिजे. यावरती आता इकडे भूमी म्हणते, चल काहीतरी चावटपणा करू नकोस. यावरती आकाश म्हणतो, काय असं आहे, म्हणजे एकतर मला बायकोसोबत वेळ घालवायला मिळत नाही, असं काही बोललं तर बायकोला असते, मला तर काही कळतच नाहीये, म्हणजे आता ह्या बायकोचं करायचं तरी काय? यावरती आकाश म्हणायला लागतो, काय असं करतेस तू? यावरती भूमी म्हणते, तू काय करतोयस, मला तिला दूध द्यायचं आहे. आकाश म्हणतो, ठीक आहे तू तिला दूध दे, पण मला बूस्टर डोस पाहिजे. कसं आहे, बरेच दिवस बूस्टर डोस न घेतल्यामुळे मला आता खूप अस्वस्थ होतं भूमी, मरगळ येते असं तसं तो आता बोलायला लागतो. आणि भूमी म्हणते, आकाश बस झालं. यावरती आकाश म्हणतो, अजिबात नाही, तू मला पहिले एक वचन दे की तू माझ्यापासून लांब कधीही जाणार नाहीस, एक क्षण सुद्धा मला सोडून जाणार नाहीस. त्यावरती भूमी म्हणते, आकाश काय आहे हे, कसलं वचन, काय मागतोयस तू? यावरती आकाश म्हणतो, मला काही माहित नाहीये, तू मला वचन दे बास. यावरती भूमी म्हणते, तुझं अगदी लहान मुलाच्या वर्तान चाललंय. आकाश म्हणतो, असू दे, लहान मुलाच्या वर्तान तर लहान मुलाच्या वर्तान, तू दे बरं मला आता हे वचन. यावरती भूमी म्हणते, मी तुला वचन देते, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला सोडून कुठे कुठे जाणार नाही. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, मग आता कुठे चाललीस? यावरती भूमी म्हणते, अरे असं काय करतोयस, क्षितिजाला दूध द्यायचंय तुला म्हटलं ना मी, तिला भूक लागली असेल, तिची दुधाची वेळ झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, अच्छा पण मला दिलेलं वचन लक्षात ठेव, तू मला सोडून कधीच जाणार नाहीयेस, काहीही झालं तरी सुद्धा माझ्यापासून दूर जाणार नाहीस. भूमी आधीच आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकट आलेत, पण आता यानंतर कोणत्याही क्षणाला मला तुझ्यापासून दूर जायचं नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी आता या सगळ्या आठवणी आठवत असते आणि तिला खूपच त्रास होत असतो आणि ती विचार करत असते, आकाश खरं तर माझीच चुकी झाली, माझीच चुकी झाली, मी या सगळ्यामध्ये तुला थांबवायला पाहिजे होतं आणि ज्या वेळेला तू आमच्या दोघींच्या हातावरती ते धागा बांधलास तेव्हा तुझ्या हातावरती नाही बांधलास, त्याचमुळे हे सगळं घडलंय. तू आमचं आमचं जे काही संकट आहे ते स्वतःवरती घेतलंस आणि आत्ता आत्ता माझ्या पुढे हा असा पेच आहे ना, की तुला तुझ्यापासून लांब राहण्याशिवाय मला पर्याय नाही आणि हे सगळं मला तुझ्याचसाठी करावं लागणार आहे. आकाश, काय माझी मनस्थिती आहे तुला माहीत नाहीये, मी तुला सांगू पण शकत नाहीये, काय करू कसं करू. भूमीच्या डोक्यामध्ये अनेक विचार चालू असतात आणि ती फोटो कवटाळत बिचारी रडतच बसलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी भूमीच्या डोक्यामध्ये विचार येतो की जर का मी अचानकपणे वेगळं वागायला लागले तर मानसीला या सगळ्यामध्ये डाऊट येईल, त्यामुळे आधीपासून मला कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे. आणि म्हणून आता ती मानसीला आपल्या आणि संकर्षणची कशी मैत्री आहे किंवा आपण आणि संकर्षण कसे एकमेकांच्या जवळ हो येत आहोत हे दाखवून द्यायचं असतं. त्याच वेळेला ती मानसीला फोनवरती बोलताना मैत्रिणीसोबत ऐकते. तिची मैत्रीण तिला सांगत असते, हां तुला नोट्स हव्यात ना? मानसी म्हणते हो, तू ह्या कॅफेमध्ये येऊन भेटशील का, मग तिकडे मी त्या नोट्स घेईन. यावरती मग आता मैत्रीण सांगते ठीक आहे, मी तुला त्या कॅफेमध्ये येऊन नोट्स देते. भूमी विचार करते हीच ती वेळ आहे, मला आता याच वेळेचा फायदा घेत जायला पाहिजे संकर्षणला तिकडे बोलवून मानसीच्या समोर. असं म्हणत ती ताबडतोब संकर्षणला कॉल करायला निघते. इकडे मानसी ज्या कॅफेचं नाव बोलत असते त्या कॅफेचं नाव आता इकडे भूमी ऐकते आणि ती विचार करते मी सुद्धा याच कॅफेमध्ये जाणार, जेणेकरून मला आता हिला दाखवणं सोपं जाईल. मग ज्या वेळेला आता मानसी फोन ठेवते त्याच वेळेला लगेचच भूमी संकर्षणला कॉलवरती कॉल कॉलवरती कॉल करत असते, कारण तो काही फोन उचलत नसतो आणि त्यामुळे तो फोन उचलत नसल्यामुळे आता ती पुन्हा कॉल करते. संकर्षण आता बऱ्याचशे कॉल केल्यानंतर कॉल उचलतो आणि तुम्हाला कळत नाहीये का की जर का मी कॉल उचलत नाहीये तर या सगळ्यामध्ये आता मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, ही गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे. यावरती भूमी म्हणते हे बघा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे मी आता हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाहीये, जे काही आपलं डील ठरलंय त्यानुसार मी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही, तर मला तुम्ही भेटा, मला आकाशच्या संदर्भातले अनेक कागदपत्र तुम्हाला दाखवायचे आहेत आणि आकाशच्या केसच्या संदर्भात तुमच्याशी बोलायचं आहे. यावरती संकर्षण म्हणतो हे बघा हे सगळं करायला मी काही तुमचा नोकर नाहीये, काही झालं तरी सुद्धा तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी यायला. त्यावरती मग आता तो, तो ती सांगायला लागते हे बघा ही आपण केलेली डील आहे, आपण डील केलेली आहे आणि आपण डील करत असताना या सगळ्यामध्ये आता तुम्ही सुद्धा इन्व्हॉल्व आहात, ही डील काही एकतर्फी नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही सुद्धा सामील आहात ना, त्यामुळे तुम्हाला यायलाच पाहिजे. संकर्षण म्हणतो हे बघा मी येणार नाहीये, बास झाली तुमची जबरदस्ती. यावरती भूमी सांगते हे बघा मी तुम्हाला जे सांगते ते ऐका, जर का हे नाटक तुम्हाला सुद्धा दोन्ही साईडनी वठवायचं असेल तर तुम्हाला हे करायला लागेल, कारण कसं आहे मला सुद्धा अनेक गोष्टींची उत्तर देणं भाग आहे, मला सुद्धा अनेक गोष्टींना आता सामोरं जाणं भाग आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी आता तुम्हाला जे सांगते ते करा. मी तुम्हाला त्या कॅफेचा पत्ता पाठवते, कॅफेचा पत्ता पाठवून त्या ठिकाणी तुम्ही तिकडे आलात तर बरं होईल, असं म्हणत ती आता कॅफेचा पत्ता तर पाठवते आणि या सगळ्यामध्ये पत्ता पाठवल्यावरती त्यानंतर मग आता ती विचार करते मी ह्याला पत्ता तर पाठवलाय पण मला कळत नाहीये की काही झालं तरी सुद्धा हे तिकडे येतील नाही येतील, नक्की यांच्या मनात तरी काय आहे हे काही कळत नसतं. बरं, आता हे सगळं चालू असताना लगेचच भूमी त्या कॅफेमध्ये जायला निघते ज्या ठिकाणी मानसीने आपल्या मैत्रिणीला बोलवलेलं असतं. हाच भूमीचा प्लॅन असतो की मानसी तिकडे आली की ती आपल्याला आणि संकर्षणला एकत्र पाहिल आणि मग हे सगळं ती करेल. मग त्याच वेळेला ज्या कॅफेमध्ये आता इकडे मानसीने मैत्रिणीला बोलवलं असतं तिकडे आता ती मैत्रीण येते आणि मानसी तिच्याकडून नोट्स घेते आणि ती म्हणते सॉरी हं, मी आत येऊ शकत नाहीये, अगं माझे ना भाऊजी ॲडमिट आहेत आणि त्यामुळे मला तिकडे जायला पाहिजे, हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायला लागतं आणि म्हणून मी आता तुझ्यासोबत बसू शकत नाही, सॉरी हं आणि thank you, तू मला आता इकडे हे आणून दिलंस म्हणून. असं म्हणत ती मैत्रिणीचे आभार मानते, तिच्याकडून नोट्स घेते. नोट्स घेऊन झाल्यावरती आता इकडून ती जाणार, पण त्याच वेळेला तिला समोर भूमी दिसते. भूमी दिसल्यावरती आता इकडे विचार करायला लागते मानसी की आत्ता या वेळेला भूमिताई इकडे काय करतेय, म्हणजे ती हॉस्पिटलमध्ये जात नाहीये आणि हॉस्पिटलमध्ये न जाता ती कॅफेमध्ये का आलेली आहे, म्हणून मानसीची उत्सुकता ताणली जाते आणि मग ती आता भूमीकडे लक्ष ठेवायला लागते. नक्की भूमिताई कुणाला भेटायला आले, का भेटायला आले, काही प्रॉब्लेम तर नाहीये ना, असं म्हणत ती आता पाहायला लागते. पण ज्या वेळेला मानसी पाहत असते त्याच वेळेला संकर्षण तिकडे आलेला असतो. संकर्षण आल्यावरती मग आता इकडे भूमी मानसीकडे पाहते एका डोळ्याने आणि लगेचच संकर्षणच्या समोर हात पुढे करते, हॅलो, आणि संकर्षणची पाठ असते. संकर्षणची पाठ असल्यामुळे मग मात्र आता इकडे मानसीला कळत नसतं की त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन काय आहेत, पण भूमी मात्र मानसीला दाखवण्यासाठी एकदम चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन असे ठेवते की तिला संकर्षणला भेटून आता किती आणि कसा आनंद झालेला आहे ते. आणि त्यानंतर भूमी विचार करायला लागते की मानसीने हे बघितलं म्हणजे तिला समजेल की मी संकर्षणच्या जवळ चाललेली आहे म्हणून. संकर्षण म्हणतो हे काय हाय हॅलो कशाला करायला पाहिजे, मी काही तुमचा मित्र मित्र नाहीये, त्यामुळे हे हाय हॅलो पहिलं बंद करा, मला अजिबात हाय हॅलोची गरज नाहीये आणि इथे कशाला मला बोलवलं, काय गरज पडली तुम्हाला इथे बोलवायची. तोपर्यंत इकडे मानसीला कॉल आलेला असतो अथर्वचा आणि त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये जाण्याचं असल्यामुळे ती आता कॉल ठेवते आणि तिकडून निघते. मानसी तिकडून निघून गेल्या म्हटल्यावर ती भूमीचं नाटक तर वटलेलं असतं, आता नाटक करायची काही गरज नसते, लगेचच भूमी रूढ होते आणि त्यावरती संकर्षण म्हणतो काय कशाला बोलवलं मला तुम्ही इथे, मला न काहीच कळत नाहीये तुमचं काय चाललंय. यावरती भूमी म्हणते कागदपत्र आणले ते मी, आकाशची मेडिकल हिस्ट्रीचे कागदपत्र आहेत असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच संकर्षण चिडतो आणि तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला इथे या कारणासाठी बोलवलं, म्हणजे काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हे मला इकडे बोलवण्याचं कारण हे की तुम्ही मला अशा पद्धतीने हे कागद द्यायला तुम्ही मेल पण करू शकत होतात. यावरती मग आता भूमी सांगायला लागते, कसं आहे ना, मला माझे नातेसंबंध आहेत, मला माझा गोतावळा आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे. अचानकपणे ज्या वेळेला त्यांच्यासमोर गोष्टी येतील त्यावेळेला त्यांना विश्वास बसला पाहिजे की मी आधीपासून तुमच्याशी बोलत होते, आधीपासून तुमच्याशी भेटत होते, हे ज्या वेळेला त्यांच्या लक्षात येईल आणि त्याच वेळेला ते आता माझ्यावरती डाऊट घेतील आणि माझ्यावरती डाऊट घेऊन ते या सगळ्यामध्ये आता विश्वास ठेवतील. संकर्षण म्हणतो, हे बघा, ही तुमची लॉजिक आहेत ना, ही तुमची लॉजिक तुम्ही तुमच्याकडेच ठेवा. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला या लॉजिकशी काही देणं घेणं नाहीये. तुमची माणसं आणि तुमचं लॉजिक हे सगळं सगळं तुमच्याकडे ठेवलं ना तरच बरं पडेल. माझ्या नादी लागू नका आणि माझ्याकडून कोणत्याही मदतीची अपेक्षा करू नका, असं म्हणत संकर्षण निघून जातो. भूमी तिथेच बसून राहते आणि भूमी विचार करते, काहीही झालं तरी मनू ज्या वेळेला आकाशला माझ्यावरती आता विश्वास ठेवायला किंवा डाऊट ठेवण्यासाठी ज्या वेळेला आकाशला आता माझ्यावर डाऊट घ्यायला लागेल त्यावेळेला तू जर मला बघितलं असशील ना तर तू आता आकाशला कन्व्हिन्स करू शकशील की खरंच मी आता आधीपासून संकर्षणला भेटत होते किंवा मी आधीपासून संकर्षणच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. म्हणजे आकाशला कोणत्याही प्रकारे आता वाव राहणार नाही शंका घ्यायला की या सगळ्यामध्ये आता म्हणजे मी काही चुकीचं वागते का, कारण ज्या वेळेला आकाशला शंका येईल ना त्याच वेळेला आता तू त्याला सांगशील की मी खरंच चुकीचं वागत होते आणि त्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. तुला मी आता मोहरा बनवलंय, तुला मोहरा बनवून आता ज्या वेळेला आकाश हे करेल तेव्हा तू आकाशला सगळं सांगशील. असं म्हणत भूमीच्या डोक्यात हा प्लॅन असतो की आपण स्वतः बदनाम होण्यासाठी किंवा आपण स्वतः या सगळ्यामध्ये आता स्वतःला बदनाम करून घ्यायचं आणि ते करण्यासाठी तिने आता मानसीला या सगळ्यामध्ये आता धरलेलं असतं. त्यानंतर ती बाहेर येते, त्यावेळेला संकर्षण तिकडे असतो आणि संकर्षण तिकडे असताना भूमी सांगते, मला आता तुमचा एक फेवर पाहिजे आहे. यावरती तो म्हणतो, मी तुम्हाला फेवर करायला काही बसलेलो नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी आता सांगते, हवे म्हटलं ना मी तर मला तुमचा फेवर हवे. हे बघा, प्रत्येक वेळेला हे जे काही करताय ना तर माझ्या घरच्यांना सुद्धा मला एक पार्श्वभूमी तयार करून ठेवायला लागेल. यावरती संकर्षण म्हणतो, हे बघा, ते तुमचं तुमचं तुम्ही बघा. भूमी सांगते, मी तुला एक तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी तीन दिवस झाले आकाशला नाही पाहिलेला आहे आणि मी त्याला व्हिडिओ कॉल करून आता पुन्हा मी ज्या मार्गावरती निघाले तो मार्ग मला सोडायचा नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही व्हिडिओ कॉल करा आणि तुम्ही सांगा की तुम्हाला पेशंटला बघायचं आहे आणि त्यानंतर मग आता माझ्याकडे तो व्हिडिओ कॉल द्या, मला आकाशला बघायचा आहे. यावरती संकर्षण म्हणतो, का बरेच दिवस आकाशला पाहिलं नाहीये तर या सगळ्यामध्ये तुम्हाला त्रास होतोय ना, व्हायलाच पाहिजे आणि हाच त्रास फक्त तुम्हालाच नाही तर हा त्रास आता आकाशला पण व्हायला पाहिजे.
आकाशला सुद्धा या सगळ्यामध्ये आता समजलं पाहिजे की काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा जेव्हा आपल्या बायकोला भेटण्याची वेळ येते किंवा जेव्हा आपल्या बायकोला या सगळ्यामध्ये आपल्याला भेटायला लागतं तेव्हा कशी तडफड होते, जेव्हा बायको आपली आपल्याला भेटत नाही त्यावेळेला होणारी तडफड, त्यावेळेला होणारा त्रास, हे सगळं सगळं आता तुम्हाला समजलंच पाहिजे, दोघांना पण समजलं पाहिजे. आणि त्याच कारणासाठी मी ही तुमची तडफड चालू ठेवणार आहे. तुमची तडफड चालू ठेवण्यासाठी मला जो काही करायला लागेल ना ते सगळं मी करणार, कारण माझ्या बायकोला एक क्षण पाहण्यासाठी मी तडफडतोय ना तसंच तुम्ही पण तडफडाल, असं म्हणत संकर्षण आता फोन लावत नाही आणि आकाशला बघण्यासाठी भूमीला तडफडत ठेवून निघून जातो. तोपर्यंत रागिणीचा माणूस आता रागिणीच्या सांगण्यावरून भू-, संकर्षण आणि भूमी यांच्यावरती लक्ष ठेवत त्यांचे फोटो पाठवत असतो. आणि त्याच वेळेला मानसी म्हणते, काय हो आई, ही तर भूमी खरोखर त्या संकर्षणच्या जाळ्यात अडकली की काय? यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी की हे बघ म-, पौर्णिमा, म्हणजे आपण आपल्याला भूमीचा कितीही राग असला, कितीही काही असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट कधीच विसरू शकत नाही की भूमी आकाशला सोडून इतर कुणाच्या सोबत जाऊ शकत नाहीये. कितीही काही आलं, जग इकडचं तिकडे झालं, उलथापालथ झाली तरी भूमी आकाशची कधीही धोका देऊ शकत नाहीये. पौर्णिमा म्हणते, मग मग तुम्ही हे असले फोटो का काढताय? तुम्ही हे सगळे फोटो जमा करून काय सगळं ठरवलेलं आहे? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, कसं आहे ना, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला ज्या वेळेला आता इकडे आकाशला हे सांगायची वेळ येईल की भूमी त्याच्यापासून का लांब जातीये किंवा भूमी कायमची लांब जाईल, त्यावेळेला आपल्याला हा पुरावा दाखवायला मिळेल. हा पुरावा दाखवून आता आपण आकाशला कन्व्हिन्स करायचं आहे की बघितलंस बघितलंस भूमी तुझ्यापासून कशी लांब जाती आहे किंवा भूमी या सगळ्यामध्ये संकर्षणच्या कशी प्रेमात पडते आहे, पण प्रत्यक्षात मात्र भूमी प्रेमात पडत नाहीये, तर आपण तिला हे सगळं करतोय म्हणजे आपण मुद्दाम हे सगळं असं जाणून बुजून करतोय जेणेकरून हे दृश्यम आपण सेट करू शकू आकाशच्या समोर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच म-, पौर्णिमा हसायला लागते आणि वा आई वा, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी काय आहे, तुम्ही तर या सगळ्यामध्ये मास्टर माइंड आहात. असं म्हटल्यावर ती रागिणी सांगायला लागते, हे तर काहीच नाहीये, अजून पुढे पुढे बघ काय होणार आहे ते. मी बरोबर आकाश आणि भूमीला कसं वेगळं करते, मृत्यू सुद्धा या दोघांना वेगळं करू शकत नव्हता ना, ते काम मी केलेलं आहे. आणि ज्या वेळेला हे असे फोटो आकाश बघेल, भूमी ज्या वेळेला शंकरशंकर कायमची जाईल त्यावेळेला आकाशला या सगळ्यामध्ये आता सगळं सगळं सत्य समजेल. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच तो काय नक्की हे घेईल त्यावरती आता इकडे आपल्याला समजेल. असं म्हणत रागिणीचं काहीतरी वेगळंच चालू असतं आणि त्याच वेळेला रागिणी हे सगळं बोलत असते आणि पौर्णिमा गप्पपणे हसत असते. इकडे त्यानंतर मग आता ऑपरेशनचा दिवस येतो. ऑपरेशनचा दिवस आल्यावरती आता इकडे ऑपरेशनच्या दिवशी भूमी भेटते शंकरशनला आणि माझा आकाश बरा होईल ना असं म्हणायला लागते. संकर्षण सांगतो तुमच्या फालतूच्या प्रश्नांना उत्तर द्यायला मला वेळ नाहीये आणि संकर्षण तिकडून तलक चेंबरमध्ये निघतो आणि ऑपरेशन सुरू करतो. ऑपरेशन सुरू केल्यावरती बाहेर भूमी वाट पाहत असते आणि त्यावरती आता इकडे लगेचच शंकर्षणला इकडे आकाशच्या इकडे जागी आता दिसते त्याची बायको आणि बायको सांगत असते मला न्याय मिळणार आहे का, संकर्षण मला न्याय मिळवून देणार आहेस का, असं म्हणत असताना संकर्षण आता या सगळ्यामध्ये लगेचच गडबडतो आणि ऑपरेशन पूर्ण होतं. तो जेव्हा बाहेर येतो तेव्हा भूमी विचारायला लागते काय झालं, कसं झालं ऑपरेशन, पण संकर्षण काही उत्तर देत नाही. आता शंकर्षणने आपला बदला घेण्यासाठी आकाशच्या बाबतीत काही चुकीचं तर केलं नसेल ना, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.